नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, फेब्रुवारी महिन्यामध्ये 2 फेब्रुवारीला पावसाची शक्यता आहे, परंतु त्याच्या आधी 3-4 दिवस वातावरण हे खूप ढगाळ राहणार आहे. मला असं वाटेल की पाऊस येतोय का काय, तरी आपण शेतकरी मित्रांनो घाबरून जायची आवश्यकता नाही, कारण 29 तारखेला देखील संभाजीनगर तसेच मुंबई, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या नांदेड या भागामध्ये एकदम खूप असे ढग राहणार आहेत. 50% ते 55%च्या आसपास ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामुळं शेतकरी संभ्रमात राहील की पाऊस येतो काय. तरी शेतकरी मित्रांनो, पाऊस हा 29 तारखेला नाही, परंतु वातावरण हा पूर्ण महाराष्ट्रात एकदम ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पाहिलं असता 30 तारखेला देखील वातावरण ढगाळ राहणार आहे. 30 तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रामध्ये 4च्या टायमाला पूर्ण वातावरण ढगाळ राहील. त्यामुळं आपण घाबरून जायचे कारण नाही, कारण त्यात 30 तारखेला देखील पावसाचा कसलाच अंदाज नाही, फक्त वातावरण हे एकदम खूप ढगाळ राहणार आहे. तसेच 31 तारखेला देखील तीच परिस्थिती राहणार आहे. 2 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत खूप वातावरण एकदम ढगाळ राहणार आहे. रात्री 7, 8, 9 वाजेपर्यंत देखील वातावरण ढगाळ राहील. हे वातावरण जवळजवळ अहिल्यानगर, बीड, बार्शी, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर तसेच नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये वातावरण ढगाळ राहील. ते साकोला या भागामध्ये देखील वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, परत 2 तारखेला पाऊस पडण्याची शक्यता आहे फेब्रुवारी. तसेच 1 ते 2 फेब्रुवारी देखील महाराष्ट्रात वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि शेतकऱ्यासाठी खूप चिंताजनक बाब आहे, कारण ज्यांचे आंबे बाग असेल अगर इतर काही माळ असेल त्यांना खूप फवारणी करणे खूप आवश्यक आहे. तर शेतकरी मित्र, नाशिकच्या काही भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. अकोले तसेच जुन्नर आणि खेड हा पाऊस नॉर्मल स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मालेगाव, साक्री, धुळे, इकडं पाहिलं असता शिरपूर, नंदुरबार, पारनेर या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते नॉर्मल पावसाची शक्यता आहे. तसेच इकडं पाहिलं असता खामगाव, चिखली या भागामध्ये देखील 2 तारखेला 2च्या टायमाला नॉर्मल पावसाचा शिडकाव होण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 3 ते 5 वाजेपर्यंत हा पाऊस बर्मनपूर, खांडवा या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकदम एक मिली असा पाऊस राहणार आहे. तसेच अकोटा, अचलपूर या भागामध्ये देखील पाऊस हा नॉर्मल पाऊस अकोटा आणि अचलपूर तसेच धर्मा या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकाव होण्याची शक्यता आहे. पाऊस काही जास्त नाही, परंतु वातावरण ढगाळ असल्यामुळे नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो. तसेच इकडं पाहिलं असता जळगावच्या काही भागामध्ये वरच्या साईडला पाऊस पडण्याची शक्यता आहे नॉर्मल. तसेच धुळे, चाळीसगाव, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी देखील नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस 2 तारखेला 5 वाजेपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. तो बी नॉर्मल पाऊस राहणार आहे. तरी आपण शेतकरी मित्र काही घाबरून जायची गरज नाही एवढी, कारण परत वातावरणामध्ये आणखीन बदल देखील होऊ शकतो. कारण हा पाऊस एकदम नॉर्मल पाऊस दाखवलेला आहे, परंतु वातावरण हे एकदम खूप ढगाळ राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, सध्या तरी फक्त 2 तारखेलाच पावसाची शक्यता ही 2 फेब्रुवारीला फक्त पावसाची शक्यता दाखवली आहे. सध्या तरी 12 फेब्रुवारीपर्यंत परत वातावरण हे कोरडे राहणार आहे, वातावरण ढगाळ राहील, परंतु कशाच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.